मलाही स्वप्नात वाटलं नव्हतं असं काही होणार आहे म्हणजे ज्या दिवशी मोदीजींचा शपथविधी होता त्या दिवशी मी त्या शपथविधीला आपल्याला जायचं म्हणून एक दिवस अगोदर गेलो दोनच दिवसाचे कपडे घेऊन गेलो होतो आणि शपथविधी संध्याकाळचा होता आणि सकाळी नऊ वाजता झोप येतच होतो म्हणजे संध्याकाळी जायचं शपथविधीला नऊ वाजता नड्डा साहेबांच्या पीएचा फोन आला आणि तो आमचा त्याचं नाव बरंच आहे तर त्याचा फोन आला म्हटला की को बात तर मला असं वाटलं की आदल्या दिवशी नड्डा साहेबांच्या ऑफिसमधून एक मेसेज सगळ्या खासदारांना आला होता की उद्या शपथविधी झाल्यानंतर सगळ्यांनी माझ्या घरी स्नेहभोजनाला या म्हणून मला असं वाटलं की जेवढे जमेल तेवढ्या लोकांशी बहुतेक साहेब बोलतायत तर त्यांनी मला फोन केला मुरलीजी का हो पुणे मे हो दिल्ली मे हो नेहमी साहेब दिल्ली मे हो तो एक काम करो असं थोडा पॉज घेतला मी म्हटलं आता काय मला काहीकडे म्हणलं शक्यतो पॉझ घेतला म्हणलं काहीतरी गडबड दिसते तो एक काम करो, ग्यारा बजे पी पीएम हाऊस शाम को शपथ लिहिणी मला काहीच सुधारणा मी नक्की बघतो की तेच आहे आवाज तोच हो आहे का तेच बोलत आहेत मला काही माहीत नाही कारण अपेक्षितच नाही कारण पहिली वेळ आहे मी पहिल्यांदा निवडून आपण गेलो आणि पहिल्याच टर्म मध्ये असं काही होत नाही शंभर टक्के होत नाही पण ते मला असं वाटतं की ते सगळं एकूण स्वप्न होत होतं विश्वासही बसत नव्हता हो पण दुसऱ्या बाजूला दडपणही येत होतं की आता मात्र हे काहीतरी वेगळंच चाललंय आणि मग पीएम हाऊसला गेलो तिथं सगळ्यांना एकत्र बोलवलं मोदीजी आले आम्हाला सगळ्या जे काही शपथ घेण्यात त्या सगळ्या मंत्र्यांना एकत्र बोलवलं त्यांच्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं काही सूचना केल्या तेवढ्या मधल्या वेळात घरच्यांना फोन केला की जमलं जे काही विमान मिळत असेल तर सापडत असेल तर या आता थोडासा मग त्यांना साडेनऊ ला कळल्यानंतर एक तासाभरात आहून ते पावणे अकराला एअरपोर्टला पोहोचले आणि सव्वा अकराचं फ्लाईट त्यांना होतं ते मिळालं वाटतं आणि म्हणून ते शपथविधीला आई आणि मुली बायको पोहोचल्यात आहे पण हा इतकं सगळं अचानक होतं याचं सगळं सांगायचं की काही विश्वास माझा त्या सगळ्या मधल्या दोन चार तासात मलाच विश्वास बसत नव्हता हे काय चाललं पीएम हाऊसला डायरेक्ट एंट्री काय आणि काय काय असं एकदम आणि गेल्यानंतर मोदीजी म्हणले क्या पुणेकर कैसे हो म्हटल्यानंतर म्हटलं की एकदम अजून बरं वाटलं की आज यांच्या टीम मध्ये आपण काम करणार आहोत आणि संधी मिळतीये खूप बरं वाटलं शपथविधी घेताना सुद्धा ते एक दडपण होतं आणि